नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता चौथी ते सातवीतील विद्यार्थ्यांकरिता आर्म कॅडेट कोर्स महाराष्ट्र यांच्या वतीने उन्हाळी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. सर्वप्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, आर्म कॅडेट कोर्सचे कमांडर निलेश कसबे यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती, स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून व पूजन करून उन्हाळी प्रशिक्षण शिबिराची सुरुवात करण्यात आली. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते आर्म कॅडेट कोर्सचे कमांडर निलेश कसबे व सहाय्यक प्रशिक्षक ऐश्वर्या नारायणकर, ओम सपार, वैभव बुडबुडे यांचा सत्कार करण्यात आला. सदर प्रशिक्षण शिबिरमध्ये विद्यार्थ्यांना कमांडो, PT, समर्थ, सूर्यनमस्कार, स्वर्गीय संरक्षण, रायफल व पिस्तूल शूटिंग, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी, रस्सीखेच या खेळाचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण देऊन मुलांकडून प्रात्यक्षिकरित्या ते करून घेण्यात आले. तसेच adventure activities, zip line, fun games, आट्यापाट्या, hula hoop, balloon pop, fun race सारखे खेळ घेण्यात आले होते.
इंग्लिश स्कूलच्या वतीने आयोजित या समर व्हॅकेशन स्पोर्ट्स कॅम्पच्या प्राचार्य निर्माण होईल आणि त्याच्यामुळे मी संस्थेचं, प्राचार्यांचं, क्रीडा शिक्षक अतुल सरांचं आणि सर्व ट्रेनरचं या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व खेळाडूंना परत एकदा आता इथून कॅम्प संपल्यानंतर सुद्धा दररोज 6ला उठून ऍक्टिव्हिटी तुम्ही शिकली करावी आणि मोबाईलमध्ये गुंतून पडू नये असे या ठिकाणी मी सर्वांना सूचना करतो. धन्यवाद.
Of 10 days. Okay. Within these 10 days, many things you have learned, isn't it, children? Yes. So, first of all, there are people also, many good stories, moral stories also should be taught, meditation, which is compulsory. So all these things we'll try and we'll approach to the organization so that next time they will do all these things. Thank you. Once again, I thank the parents, the students and the organization. Thank you.
त्याचे trustee, principal madam, Sura madam, Atul sir आणि आर्म कॅडेट कोर या सगळ्यांचं मी अभिनंदन आणि आभार मानतो. आपण गेली 10 दिवसात केलेली मेहनत आज रंगात येताना पाहतोय. मुलांमध्ये जी काही फिजिकल आणि मेंटल, पालक म्हणून मला शक्य नव्हतं ते करणं, ते तुम्ही करून दाखवलं. आणि सेम आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की सकाळी 7 वाजता जी उठायची, आम्ही 6:30लाच उठवायचो मुलांना. 6:30ला उठायची जी प्रॅक्टिस आहे, आम्ही प्रयत्न करू किंवा आपल्यापैकी प्रत्येक पालकांनी हे चॅलेंज घ्यायचं आहे की आपल्या मुलांना आपण 6:30ला उठवू शकतो का? बघा, तुम्हाला हा फरक लगेच दिसून येईल की जी गोष्ट आपण करू शकत नाही ते या लोकांनी करून दाखवलंय. आणि जसं अगोदर माझ्या उपक्रम राबवले जात नाही, पण या ठिकाणी राबवले जातात, त्यामुळे मी शाळेचं पुन्हा पुन्हा आभारी मानतो आणि thank you.
आज जे ॲक्टिव्हिटीज म्हणजे आज समर कॅम्प वगैरे झालेले आहे, ते खूप उत्तम होते. विद्यार्थी तर एवढे खुश आहेत. माझी मुलगी म्हणायचे, दररोज जे ॲक्टिव्हिटी होतात ते पुन्हा मला रिपीट सगळं घरात सांगायचे, आज हे जर ते असं चालू ठेवा आणि असंच एक दिवस थोडं वाढत. Thank you.
Atul sir, madam, जो भी यहाँ के स्टाफ है, सबके लिए धन्यवाद करता हूँ. आपने इतनी मेहनत करी, टाइम निकाला है बच्चों के लिए, तो बहुत बड़ी बात है और बहुत धन्यवाद आप सभी का और सभी बच्चों को भी बहुत बहुत बधाई मेरी तरफ से.
Good morning, everyone. Myself Sanskriti Adke.
I am Mrugakshi Pawar. So today is our fourth day of the summer camp. We had learned various exercises with fun adventures. Like we start our exercise by warm up to our body by running. Then we do Surya Namaskar with saying 12 names of the God Sun.
After that, sir also taught us the game Lati Khati. And also sir told us the many types of many
In these 4 days we had a lot of adventures with fun activities. This summer camp is very amazing. Thank you.
सदर कॅम्प यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, विलास बेत तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर कॅम्प यशस्वी करण्यासाठी सहशिक्षक कादरी हुसेन चोपदार, क्रीडा शिक्षक आशुतोष जाधव, अतुल सोनके व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सदर बातमीचे वृत्तसंकलन अतुल सोनके यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.